दरम्यान धनगर समाज शेळी मेंढ्यांना मुलांप्रमाणे जपतात असं विधान संजय राऊत यांनी केलंय मोदींना देशाचा हिंदू पाकिस्तान करायचं आहे का हे त्यांनी ठरवावं असं म्हटलंय काही लोक डुबक्या मारून आले तरी शुद्ध होत नाहीत त्यांनी जो तो आपापल्या प्रेरणेनुसार बुद्धीनुसार बोलतो असं विधान आता संजय राऊत यांनी यावर केलेलं आहे बघा मुळात असं आहे की धनगर समाज हा त्यांची जी बकरी मेंढे त्यांना त्यांच्याकडे एक देवाचं स्थान ते स्वतःहून त्याला कापायला जात नाही मुलासारखं जपतात बकरी मेंढी शेळ्यांना गांधी तर शेळीचं दूधच पित होते आणि अनेक ठिकाण म्हणजे गाईचं शेण खाण्यापेक्षा काही लोक शेण खातात त्याच्यापेक्षा बकरीचं दूध हे अधिक पौष्टिक आहे हिंदुत्ववादी आणि याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही आणि कोणाची इच्छा असेल त्यांनी गाईचं शेण खावं किंवा गोमूत्र प्यावं गोमूत्र आणि आंघोळ करा हा प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या हिंदुत्वाचा प्रश्न आहे पण वीर सावरकरांच्या हिंदुत्वात हे बसत नाही वीर सावरकर विज्ञानवादी आधुनिक त्यांचं हिंदुत्व माननीय बाळासाहेब ठाकरे हिंदुदय सम्राट यांचं हिंदुत्व आहे आधुनिक विचारसरणीचं हिंदुत्व होतं पण पुन्हा एकदा कोणाला शेणातच लोळायचं असेल तर आम्ही त्याला काय करतो